आठ नंबरचा मान पटकावला. आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जय साईराम प्रसन्न नितिका जितू शेठ मानेकर एरकोंडे भिवंडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि पद्धतीची गाडी त्याच्या मैदान या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचा या ठिकाणी मान पटकावला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी आई गावरे प्रसन्न रिया राजेश वरेकर पळस्पे सुरेश पाटील लोणवलीवाडा चौऱ्याण्णव पंच्याण्णव व जेलर ग्रुप मूर्ती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक आला.
सुंदर
पटकावला. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी रिया राजेश वरेकर पळस्पे सुरेश पाटील लोणवलीवाडा ग्रुप जोलर ग्रुप मूर्ती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी उजव्या पाहिला रिलेजन बँकर पळस्पे सुरेश पाटील लोणावळा दादा ग्रुप चौऱ्याण्णव पंच्याण्णव लेझर मूर्ती यांचा या ठिकाणी मान्यवर आहे.
थांबा थांबा थांबा, बक्षीस घ्या, थांबा दोन मिनिट.
आणि त्यांच्या या ठिकाणी कुरगावकरांचा योगी पाहिला.
ए थांबा विशाल, पाच मिनिट थांब, त्याला घाई होती, तू शांती घे.
सुंदर अशी गाडी पाहिली मणी आणि योगेश गाडी याच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
खालती दे, तुला खालती देतो मी. गायकर साहेब खाली थांबा, खाली
सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी सहावा क्रमांकाचा मान पटकावला. सहा आणि पाच ला या ठिकाणी सामना निकाल या ठिकाणी देऊन दोन्ही बैलगाडी मालकांनी या ठिकाणी पाच आणि सहा नंबरच्या ठिकाणी बक्षीस वाटून घेण्यात आले.
तुमचा माणूस आहे तो, आला मला बोलत ना तुम्ही.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पाच आणि सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ विराज विकास सेठ गायकवाड ओवळे गुरु ग्रुप वावंजे पनवेल आणि जय हनुमान प्रसन्न कैलास शिवाजी लक्ष्मण देसले वेहेलेकरांचा महिव्या केतन पाटील वाघबील ठाणे या दोन्ही गाड्यांचे या ठिकाणी सामना पाच आणि सहा नंबर झाला.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. तीन नंबर तासावरती पाहिले स्वामी समर्थ कृपा विराज विकास गायकवाड होले गुरु ग्रुप बाबूजी पनवेल यांचा या ठिकाणी फुलकी पाहिला.
शैलेश शैलेश खाली देतो, खाली या नाही मागू. विशाल मी बोललो नवीन धंदावर मुंबईमध्ये यावं.
आणि दुसरी या ठिकाणी तीन रुपये मुलगा ओले पनवेल यांचा या ठिकाणी विरा पाहिला.
हे बघ, हे बघ्या बघ्या थांब रे.
आणि दुसरी या ठिकाणी गाडी पाहिली कैलास शिवाजी लक्ष्मण देसले विरा यांचा या ठिकाणी भैरा आणि त्यांच्या या ठिकाणी शिवा ते आजच्या मैदानात या ठिकाणी पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी चार नंबरचा मान पटकावला. खासदार केसरी मैदानात या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी तालुका कराड जिल्हा सातारा यांनी.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला शिवनेरी संग्राम उदयसिंह पाटील होगरेवाडी होगरेवाडीकरांचा या ठिकाणी हिंदू केसरी तेजा आणि त्यांच्या या ठिकाणी टिंबर भिवंडीकरांचा सोन्या पाहिला. सोन्या आणि तेजा आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
खासदार केसरी मैदानात या ठिकाणी तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी नायरा प्रतीक वाडेकर कल्याण साई एकविरा ग्रुप मोबे कोळीवाडा हेमांश पाटील हेमांश मनीष पाटील अटाळी कोळीवाडा बाजी शार्दूल ग्रुप नळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांक आला आणि त्या बैलगाडी मालकाचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांच्या बैलांनी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये खासदार केसरी मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकवून साईराज पाटलांचा या ठिकाणी तो जुना मित्र आहे, त्यांचा या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी बैलांना शुभेच्छा दिल्या. त्यांचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तीन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि सम्राटची गाडी ती आजच्या माझ्या तीन नंबरची मालकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी दुसऱ्या नंबरचे या ठिकाणी मानकरी ठरले. तास क्रमांक तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय बिलावरी बाबा प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, जिशान रणजित पिपळा प्रसन्न, रामचंद्र राघव पाटील कोरगाव भिवंडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जे मध्ये मला बाबा प्रसन्न अग्निमाता प्रसन्न जिसना श्री मुखदा पिपळा भिवंडी आणि या ठिकाणी खंडोबा प्रसन्न गावदेवी प्रसन्न यांचा या ठिकाणी आझाद आणि पाहिला.
आणि सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी कीड गाडीचा मानकरी झाला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी साई राम मनीष मनीष रमेश या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
यांच्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मालकरी ठरले. उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समर्थ चालकांचं आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.